ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
फाशी ही सकाळीच का दिली जाते? शिवाय फाशी देत असताना जल्लाद त्याच्या कानात काय बोलतो? पाहूयात सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही पाहताय तिचा जागर न्यूज. देशात गंभीर गुन्ह्यासाठी फाशीची शिक्षा सर्वात कठीण मानली जाते. भारतीय कायद्यानुसार आरोपींना पहाटे फाशी दिली जाते. तसेच फाशी देण्याचे काही नियम आहेत, ज्यामध्ये अनेक गोष्टींचं पालन करावं लागतं. यासाठी काही नियम आणि प्रक्रिया आहेत, ज्या आरोपीपासून जेलर आणि इतर लोकांना पाळाव्या लागतात. सिनेमात आपण एखाद्या आरोपीला फाशीची शिक्षा दिल्याचं आणि आरोपीला फासावर लटकवल्याचं पाहिलं असेल, पण खरं तर फाशीची शिक्षा देणं वाटतं तितकं सोपं नाही. चला, सोप्या भाषेत आपण समजून घेऊयात. जेल मॅन्युअलनुसार सर्व काम सकाळी सूर्योदयानंतर केलं जातं. त्यामुळं फाशीची प्रक्रिया देखील सकाळी देण्याचं ठरवलं जातं, ज्यामुळे इतर जेलमधील कामावर त्याचा परिणाम होत नाही. एवढंच नाही तर आरोपीला फाशी देण्यापूर्वी त्याला फाशी देणारा जल्लाद हा आरोपीच्या कानात काहीतरी सांगतो. खरं तर तो आरोपीची माफी मागतो. तो म्हणतो, मला माफ करा, मी फक्त हुकमाचं पालन करतोय, हे माझं कर्तव्य आहे. हिंदूंना रामराम, मुस्लिमांना सलाम. यानंतर तोंडाला काळा कपडा बांधून आरोपीला फाशी दिली जाते. फाशी दिल्यानंतर आरोपीचं शव सुमारे 10 मिनिट फाशीच्या फंद्यावर लटकवलं जातं. त्यानंतर मेडिकल टीम शवाची तपासणी करते. फाशीच्या वेळी एक्झिक्युटिव्ह मजिस्ट्रेट, जेल अधीक्षक आणि जल्लाद यांची उपस्थिती असणं अत्यंत गरजेचं असतं. सर्वांना फाशीचा दिवस आणि वेळ पूर्वीच सांगितलेलं जातं. आरोपीला फाशीची शिक्षा सुनावल्यानंतर जज आपल्या पेनाच्या टोकाला, ज्याला निब असं म्हटलं जातं, ते तोडतो. यामागचं कारण म्हणजे त्या पेनचा उपयोग पुन्हा केला जाणार नाही. शेवटची इच्छाही त्यांना विचारली जाते. फाशीपूर्वी जेल प्रशासन आरोपीकडून त्यांची आखरी इच्छा विचारली जाते. ही इच्छा त्यांच्या मॅन्युअलनुसार असते, जसे की परिजनांना भेटणे, एखादं खास जेवण आणि धर्मग्रंथांचं वाचन. जर ती इच्छा मॅन्युअलमध्ये असेल तर ती पूर्ण केली जाते, अन्यथा नाकारली जाते. फाशीची शिक्षा आणि त्याची प्रक्रिया नेहमीच कठीण आणि संवेदनशील असते. प्रत्येक टप्प्यावर नियम आणि कायद्याचं काटेकोरपणे पालन केलं जातं, ज्यामुळे या प्रकरणात कुणालाही अडचण येऊ नये.